सगळ्यांना हॅपी दिवाळी, खूप खूप शुभेच्छा दिवाळी निमित्त. आज आहे दिवाळी. तर मग मी लक्ष्मी पूजा मांडून घेतली. मग माझी सकाळची सुरुवात सकाळची सुरुवात मग देवपूजा करून घेतली आणि मस्त हार वगैरे घातली आणि तर तुम्ही बघू शकता. तर लक्ष्मी पूजा मी करून घेतली. लक्ष्मी पूजा नाही, माझी घरची देवी, देवीचं कुलदेवीचं पूजा करून घेतली. मस्त हार वगैरे घातली पूजा बिजा करून आणि मग पूजा बिजा झाल्यानंतर मग बाकीचे कामं करून घेतली घरातले. घरातले बाकीचे कामं म्हणजे तेच आपला नाश्ता वगैरे करून घेतली. तर त्याचा व्हिडिओ शूट नाही केला. काय मी नाश्ता काय बनवली होती त्या दिवशी, मी पोहा बनवली होती. तर मग हा असं दोघींचं मस्ती चालू होतं. तर छोटी खूप मस्ती करत राहते मोठी बरोबर, तर तिला अशी चिडवत होती ती. मग सगळं नाश्ता जेवण वगैरे, दुपारी माझा उपवासचा दिवस होता, तर कपडे बिपडे धुवून घेतली आणि त्याच दिवशी मिशोवरून ऑर्डर आलं होतं दिवाळीच्याच दिवशी असं झुंबर. तर कसं वाटलं झुंबर? आणि असं छान असते घरामध्ये लावायचं, त्याचा आवाज वगैरे. तर मग संध्याकाळी किती चार वाजले, चार वाजता मग मी दारासमोर रांगोळी काढून घेतली. तर तुम्ही बघू शकता मग मी रांगोळी कशी काढली आणि माझी छोटी मुलगी <clears throat> video shoot करून घेत होती. तर मग अशी बाहेर लाइटिंग वगैरे मस्त रांगोळी काढून घेतली. तर नक्की सांगा रांगोळी कशी काढली. तर मग आरतीचा टाइम झाला. मग माझे नवरोबा आरती करायला लागले आणि ही माझी छोटी मुलगी आणि ही मोठी मुलगी. तर असं मस्त आम्ही आरती करून घेतलो लक्ष्मी पूजाचा. आमची घरची देवी कुलदेवी, आमची घरची देवी कुलदेवीचं नाव आहे, आमच्यामध्ये बोलतात म्हशामा. तर म्हशामाचं म्हणजे हिन मराठी हिंदीमध्ये बोलतात महाकालीचं रूप. म्हणजे महाकाली आमची घरची कुलदेवी आहे. तर मी अशी लक्ष्मीपूजा मस्तपैकी अशी मांडून घेतलेली आणि मग नंतर मग स्वयंपाकाचा टाइम झाला. मग चपात्या वगैरे भाजी वगैरे बनवून घेतली. तर त्या दिवशी मी बनवली होती फ्ला हे आपलं पनीर आणि वाटाण्याची भाजी.
पनीर मसाला. तर तुम्ही याचं मी काय रेसिपी टाकली नाही. नेक्स्ट टाइम नेक्स्ट व्हिडिओमध्ये पनीर मसाल्याचं रेसिपी मी टाकून देईल, तर तुम्ही बघू शकता मी कशी काय त्याच्यात काय काय टाकली आहे. तर मग चपात्या बनवून आणि मी त्या दिवशी फराळाचं फक्त शंकरपाळ्याच बनवली, बाकीचं काहीच बनवली नाही. चिवडा आणि करंजी वगैरे काही नाही बनवली. तर मग नंतर मग ही अशी खेळायला लागली सुरसुऱ्या घेऊन. बघा डान्स पण चाललाय तिचा आणि माझा पण थोडा असा व्हिडिओ शूट करून घेतला. तर ठीक आहे, राम राम मंडळी, सगळ्यांना नमस्कार. ओके, बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.